Hi guys, welcome to my channel. आज आपण बनवूयात छोले मसाला. भर भिजत ठेवलेले मस्त टमटमीत फुगलेले छोले आपण कुकरमध्ये लावूयात, मीठ टाकूयात, हलवून घेऊयात आणि मस्तपैकी 8 शिट्ट्या घेऊयात. 8 शिट्ट्या झाल्यानंतर ते मस्त मऊ लुसलुशीत होतात, सॉफ्ट होतात. मी रात्रीचं जेवण बनवते, त्यामुळं मी त्या छोल्यांसोबत भात पण लावलेला आहे. तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण वाटणासाठी लागणारं साहित्य चॉप, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळं वाटणाचं साहित्य मी चॉप करून घेतलेलं आहे आधीच. कांदा आपण फ्राय करून घेऊयात. कांदा चॉप करताना आपण स्लाइसमध्ये चॉप करून घेऊयात. कांदा मस्तपैकी लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. तो भाजला की काढून घेऊयात. आता आपण खोबरं फ्राय करून घेऊया. खोबरं पण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्या आणि तो पण काढून घ्या. तसेच इन्ग्रेडियंट मी फ्राय करून घेते आणि ते बाजूला काढून घेते. आता लसूण घ्या, लसूण पण थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करा. तो फ्राय झाल्यानंतर तो पण काढून घ्या. आता सगळं वाटण एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. कोथिंबीर, टोमॅटो, आलं, लसूण, खोबरं, कांदा सगळं मी टाकलेलं आहे त्या वाटणाच्या भांड्यात आणि ते वाटून घेऊयात आपण. जाडसर थोडंसं ठेवा. हे पहा, वाटण मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी वाटताना कमी यूज करा. वाटताना थोडं घट्टसरच वाटा. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी, तमालपत्र हे सगळं ॲड करूयात. ते ॲड करून झाल्यावर थोडंसं फ्राय करूयात आणि एक मिरची टाकूयात. मी मध्ये कट करून टाकलेली आहे. नंतर पेस्ट टाकूयात. जी पेस्ट तयार केलेली आहे आपण, जे वाटण तयार केले ते वाटण फ्राय करून घेऊयात. पाणी तेल सुटेपर्यंत ते वाटण फ्राय करून घेऊयात. नंतर 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 छोले मसाला, 1 चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि ते परत फ्राय करून घेऊयात. थोडंसं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं, म्हणजे मसाला छान होतो. नंतरून मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले.
थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे 8 शिट्ट्या झाल्यात माझ्या, छोले तयार आहे शिजून, एकदम सॉफ्ट झालेत ते. आपण ते टाकूयात त्याच्यामध्ये, सगळं मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी ॲड करा, चांगलं मिक्स करून घ्या. 1 चमचा मीठ टाका, मीठ विसरू नका, भाजीला चव येत नाही, मिठाशिवाय भाजीला चव येत नाही. आणि वरून गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर टाकलेली आहे. 5 मिनिटं आपण झाकण ठेवून वाफळून घेऊयात. झाकण ठेवल्यावर तरी पण येते कालवणाला. पहा मस्त झालेला आहे छोले मसाला. घरी ट्राय करून पहा, खूप सोपी पद्धत आहे. आणि लाईक आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा. Thank you.